अहिल्या अँग्रो कुक्कुटपालन खरेदी विक्री केंद्र. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून मी किंवा यूट्यूबच्या माध्यमातून काही गोष्टी तुमच्यापर्यंत, जे आपले कुक्कुटपालक आहेत, जे व्हिडिओ बघतात, ज्यांना कुक्कुटपालन करायचे आहे किंवा ऑलरेडी करतात, यांच्यासाठी महत्त्वाची एक सूचना आहे की जेही फार्मर असतील किंवा कुक्कुटपालन असतील किंवा ज्यांना करायचं आहे, अशा सर्व कुक्कुटपालक शेतकऱ्यांसाठी किंवा व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. तर जी काही महत्त्वाची अडचण होती पक्षी विक्री संदर्भात, कावेरी पक्षी तयार करायचा, तो विकायचा कुठं? तर जसं काही समजा आज बॉयलर कंपनी आहे, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतात, कमर्शियल बॉयलर फार्म आहे, तर जे प्रायव्हेट करतात ते तर स्वतः विक्री करतात, पण जे कंपनीकडे ॲग्रीमेंट करून सर्व कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग थ्रू करतात अशा लोकांना, अशा फार्मरांना विक्रीची गरज नाही. जो किलोचा दर दिलेला आहे कंपनीनं, त्या पद्धतीनं त्यांना पेमेंट मिळतं आणि त्या पद्धतीनं कंपनी सर्व माल उचलते. पण आज गावरानचं सिस्टम जर बघितलं तर हा सिस्टम थोडासा वेगळा आहे. इथं आपण छोट्याशा छोट्या प्रमाणात 200, 300, 500, 1000 नगापासून सुरुवात करू शकतो आणि बॉयलरच्या भांडवलाच्या अर्ध्या भांडवलामध्ये आपण कमीत कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय स्टार्ट करून चांगले पैसे आज कमवू शकतो. तर यामध्ये जी काही शेतकऱ्याला अडचण येते ती महत्त्वाची अडचण म्हणजे विक्री व्यवस्था. आज आपल्या भारत देशात बघितलं, महाराष्ट्रात बघितलं तर महत्त्वाची अडचण येते ती म्हणजे विक्री व्यवस्था. आज कुठली गोष्ट, समजा हा हेडफोन आहे, ज्याला विकता आला तो पैसे बनवेल, ज्याला विकता नाही आला त्याला पैसे बनवता येणार नाही. म्हणजेच कुठलीही व्यवस्था असेल, समजा थोडक्यात हा पेन आहे, तर एखाद्याला विकायला सांगितलं पण कसा विकायचा, कोणाला विकायचा, कुठं विकायचा हे जर त्याला माहीत नसेल, ही स्किल त्या माणसाकडे जर नसेल तर ह्या पेनचे पैसे बनवता येणार नाही. आज याची किंमत मार्केटमध्ये समजा 20 रुपये आहे, पण याला 2 रुपयाने सुद्धा त्याला विकता येणार नाही. तर कुठल्याही गोष्टीचा हा सिस्टम ठरवलेला आहे. आणि आज कावेरी गावरान म्हणजेच गावरान कुक्कुटपालनामध्ये महत्त्वाचा जो सिस्टम पाहिजे तो सिस्टम म्हणजे विक्री व्यवस्था. आज आसपास आजूबाजूला थोड्याफार प्रमाणात किरकोळ आपण विक्री करू शकतो, पण महत्त्वाचा मुख्य भाग म्हणजे जास्तीत जास्त माल तयार करणे, जास्तीत जास्त पैसे मिळवून ह्या हिशोबाने शेतकरी संगोपन करतो आणि विक्रीला अडचण येतो. तर महत्त्वाची अडचण आपण दूर केलेली आहे विक्री व्यवस्थेतील. पहिले आपला एक व्हिडिओ चॅनलवरती आलेला आहे, हा परत दुसरा व्हिडिओ मी टाकतोय. तर 100% ही तुम्हाला या माध्यमांच्याद्वारे मी हमी देतोय, 100% माल तुमचा हा खरेदी केला जाईल. माल योग्य रीतीने बनवा, त्याच्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी असेल, माहिती असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल, खाद्याचे नियोजन, खाद्य घ्यायचं नियोजन करायचं असेल, त्यामध्ये संगोपनासाठी लागणारं मेडिसिन, लसीकरण या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर बरीचशी माहिती आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे. देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्ही गेले तरी तुम्हाला तिथं ती पूर्ण व्हिडिओमध्ये पोल्ट्री संदर्भातील बरेचसे व्हिडिओ तुम्हाला आढळतील की ज्यामध्ये संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं, समजा खाद्य तुम्हाला पाहिजे असेल, डायरेक्ट कंपनीमधून खाद्य पाहिजे असेल त्याप्रमाणे ती सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट, यामध्ये फ्री रेंज करायची असेल, मुक्त संचार किंवा बंदिस्त करायचे असेल फक्त शेडमध्ये, यामध्ये ही पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल कशा पद्धतीने तुम्हाला परवडेबल राहील. आणि महत्त्वाचा घटक, पैसा लावला तर पैसा बनतो. म्हणजे आज एका कोंबडीला साधारणतः एकदम कॉस्ट कटिंग, चांगल्या पद्धतीने खाद्य वगैरे फ्री रेंजमध्ये जर तुम्ही सांभाळले, थोडे दिवस जास्त लागतील, 100, 110, 20मध्ये चांगल्या पद्धतीनं वजन तिचं तयार होईल 1.25 किलोच्या आसपास. पण तेच बंदिस्त पद्धतीनं फीडवरती तुम्हाला संगोपन करायचं आहे, कमी दिवसात जास्त बॅचेस घ्यायचे आहे आणि चांगल्या प्रतीचं वजन, तंदुरुस्त पक्षी, क्वालिटीत पक्षी तयार करायचा आहे, तर त्यालाही आज 130-40 रुपये खर्च येतो. पण यामध्ये बरेचसे फार्मर आहे की ज्यांनी अनुभवाच्या जोरावरती चांगल्या पद्धतीने कमी कॉस्टमध्ये चांगल्या क्वालिटीचा वजनाचा पक्षी तयार केलेला आहे. आणि खरेदीची अडचण म्हणजेच आज आपल्या हक्काचा माणूस म्हणजे देवचंद बिडगर, अहिल्या ॲग्रो मनमाड. कधी आपण ऑफिसला संपर्क करू शकता किंवा आपले जे नंबर दिलेले आहेत या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. महत्त्वाची अडचण याच्यावरती रामबाण इलाज आपण तोडगा काढलेला आहे. स्वतःची स्पेशल गाडी आपण केलेली आहे की ज्या गाडीमध्ये आपण 500 ते 1000, 1200 नग रोजचे भरू शकतो आणि ते बाहेर विक्री करू शकतो. म्हणजे जी महत्त्वाची अडचण होती त्याच्यावरती 100% आज आपण उपाय शोधलेला आहे लाईफ टाईमसाठी. म्हणजे इकडे तिकडे पळायचं काम नाही, व्यापाऱ्यांना 10-10 फोन तुम्हाला करायचं काम नाही. योग्य चिक्स घ्या, क्वालिटी चिक्स घ्या, लसीकरण झालेल्या चिक्स घ्या आणि योग्य ते संगोपन करा. त्याच्यामधील अडचणी काय असेल, मेडिसिन वगैरे किंवा ज्या ज्या गोष्टी त्याला पूरक आहे त्या तुम्ही करणं गरजेचं आहे. फक्त माल पिकवणं ही आपली जबाबदारी नाही, तर विकणं ही तितकी जबाबदारी आहे. आणि विक्री व्यवस्था योग्य झाली, दर योग्य मिळाला तर पैसे आपल्याला 100% बनतील, नफा हा मिळेल. तर असो, ही जाहीर हमी आपण देतो आहोत सोशल मीडियाच्या माध्यमातून. माल बनवा, क्वालिटीत बनवा, योग्य देखभालीखाली बनवा, योग्य दर मिळवा, पैसा 100% हा बनणार आहे.
पैसा बनवणं हा प्रत्येकाचा मुख्य उद्देश आहे. ही गोष्ट तितकीच जरुरी आहे की मालाचे पैसे बनणं महत्त्वाचे आहे. हे पण महत्त्वाचं आहे, तितकंच जरुरी आहे. मालसुद्धा चांगल्या क्वालिटीत बनणं गरजेचं आहे. बघा, आपण आज समजा कांदे बनवतो, कांदे लावतो, समजा आता औंधा दुष्काळ आहे हा भाग सोडा, पण समजा शेजारी शेजारी आसपास कांदे असतात, प्रत्येकाच्या वावरामध्ये ॲव्हरेज वेगवेगळं निसतं, जागेनुसार, पाण्यानुसार, खत खाद्यानुसार, औषधानुसार, वातावरणानुसार हे बदल होत असतात. तसंच आपल्या फार्मरवरती एखाद्याचं वजन चांगलं येईल, एखाद्याचं थोडंफार कमी जास्त येईल, पण जेवढी क्वालिटी चांगल्या पद्धतीनं माल आपल्याला बनवायचा आहे याची काळजी जर आपण घेतली आणि महत्त्वाचं कोंबडीला काय पाहिजे हे आपण जर तिला दिलं तर 100% वजनात आपल्याला पैसा मिळवून देते. असो, महत्त्वाचं ज्या काही गोष्टी पोल्ट्री संदर्भात, गावरान कुक्कुटपालन संदर्भात पाहिजे असतील, माहिती घेणार असेल, माहिती असेल तर नक्कीच संपर्क करा. नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप करू शकता. चिक्स पाहिजे असेल, बाकीच्या अदर गोष्टी पाहिजे असेल त्याही तुम्हाला मिळतील. नक्कीच गरजू आणि जरूरतमंद लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. शेअर करायला काही पैसे लागणार नाही. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप आहे आणि व्हॉट्सअप हे महत्त्वाचं प्रमुख साधन आहे कुठली गोष्ट शेअर करण्यासाठी. तर नक्कीच तुम्ही शेअर करू शकता, ग्रुपवरती करू शकता, स्पेशली तुमचे मित्र वगैरे पोल्ट्रीधारक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या उत्पन्नाला पोल्ट्रीच्या माध्यमातून हातभार किंवा चांगल्या पद्धतीने एक प्रमुख व्यवसाय म्हणून तुम्ही कावेरी कुक्कुटपालनात पुढे येऊ शकता. असो, नक्कीच माहिती तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.